हाय फ्रेंड्स, शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. माझ्या मैत्रिणींना खूप आनंदाची बातमी द्यायची आहे. आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि पहिलाच दिवस. 71 वर्षानंतर आजचा हा योग आलेला आहे आणि अशा या योगाच्या दिवशीच माझा मी खूप दिवसापासून आतुरतेने वाट बघते तो म्हणजे USकडून पिन येण्याची. आपण यूट्यूबर आहोत. आपण यूट्यूबर स्वतःला तेव्हाच म्हणू की जेव्हा आपण पेमेंट हातात घेऊ, तोपर्यंत आपण स्वतःला यूट्यूबर म्हणू शकत नाही. अजून तर मी यूट्यूबर स्वतःला म्हणत नाही. ज्यावेळेस माझा फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा मी स्वतःला यूट्यूबर म्हणेल. पण प्रत्येक यूट्यूबरसाठी महत्त्वाचा असतो तो म्हणजे पिन. तो माझा USवरून फायनली आला आहे आणि तोही आजच्या शुभ दिवशी. खूप हॅप्पी आहे, आनंदी आहे आणि आजचा जो योग आहे तो खूप छान आहे. आणि मला तर असं वाटतंय अजून थोडंसं टेन्शन आहे चॅनलच्या बाबतीत, तेही लवकरच दूर होईल अशीच मी स्वामींकडे अपेक्षा करते, मागणीही करते. ओम नमः शिवाय. आणि महादेव आहेतच, भोले बाबा आपल्या आशीर्वादाला, त्याचसोबत माझे स्वामीदेवसुद्धा आहेत. चला तर भेटूयात नंतर. बाय. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.